नमस्कार, मी सारिका, सारिकाच पेजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सातारा शहराच्या पूर्वेला सुमारे 5 किलोमीटर अंतरावर कृष्णा आणि वेण्णा नदीचा संगम जिथे झाला तेथील तीर्थक्षेत्र म्हणजे संगम माहुली किंवा क्षेत्र माहुली असेही याला म्हटलं जातं. इथं आदिलशाहीचा अंमल होता. छत्रपती राजाराम महाराज यांनी माहुली प्रभुणे कुटुंबियांना अग्रहार म्हणून दिली आणि तेव्हापासून इथं प्रभुणे राहत आहेत. छत्रपती शाहूंनी श्रीनिवास पंतप्रतिनिधींना क्षेत्र माहुली हे दान केली आणि इथे 18व्या शतकात 10 मंदिरे बांधली गेली. विश्वेश्वर, बिल्लेश्वर, रामेश्वर, संगमेश्वर अशी विविध मंदिरे इथं आहेत. त्यातील विश्वेश्वर हे महादेव मंदिर मोठे आहे. आपण पाहत आहोत तो परिसर, तर दोन्ही काठांवरती नदीच्या एका बाजूला विश्वेश्वर मंदिर आहे आणि दुसऱ्या बाजूला रामेश्वर हे मंदिर आहे. रामेश्वर हे अनगळ यांनी बांधलेलं पेशवेकालीन बांधकामातील मंदिर इथं दिसून येते. उत्तर पेशवाईतील रामशास्त्री प्रभुणे जे पेशव्यांचे न्यायाधीश होते ते या भागामध्ये राहत असत. त्यांचं हे जन्मगाव आहे माहुली. निवृत्तीनंतर त्यांचे वास्तव्य इथेच होते. रामेश्वर मंदिर पूर्व काठावर वसलेले आहे की जिथं घाट आहे. हा परशुराम अनगळ यांनी हा घाट बांधला आहे. इथं आपणाला रामेश्वर मंदिर दिसून येतं. सुंदर अशी इथं महादेवाची पिंड आपणाला दिसून येते. या मंदिराच्या समोर स्थित असलेला सर्वात सुंदर आणि मोठा असा नंदी आपणाला पाहायला मिळतो. या नंदीवरील जे कोरीव काम केलेले आहेत ते अतिशय पाहण्यासारखं मनमोहक असं आहे. तर इथं 5 कमानींचा मठ आपणाला मंदिराच्या पाठीमागं दिसून येते. ते श्रीरामाचे मंदिर आहे. अनगळांना अचानक धनलाभ झाला, त्यामुळे त्यांनी हे मंदिर व इतर मंदिरे बांधली असे सांगितले जाते. कृष्णा नदीच्या काठी हे बांधले गेलेले मंदिर आहे. इथं पूजा अर्चा व विविध धार्मिक विधी करण्यात येतात, जे की या घाटावरती केले जातात. इथं उत्सवही साजरे केले जातात. सातारामधील दक्षिण काशी म्हणूनही हे ठिकाण ओळखलं जातं. या मंदिर परिसरामध्ये तुळशी वृंदावन, महादेवाची पिंड, 2 दीपमाळा दिसून येतात. त्यातील एक भग्न अवशेषामध्ये दीपमाळ दिसून येते. तसेच समोर पाहिले असता जिथं विश्वेश्वर मंदिर आहे तिथं आपणाला श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांची समाधी पाहायला मिळते. या मंदिराला ओवऱ्या बांधलेल्या आपणाला दिसून येतात. अद्भुत कलाकुसर यांनी युक्त असलेलं हे मंदिर आपणाला पाहायला मिळतं. इथं वेद पाठशाळा असाव्यात असंही म्हटलं जातं. दगडामध्ये बांधलेलं मंदिर हे मन मोहून घेत आहे. सुंदर घाट इथं आहे. आपणाला हा घाट पाहिला की वाई येथील मेणवलीचा घाट याची आठवण करून देतो. इथं असणाऱ्या राम मंदिरामध्ये रामाच्या मांडीवरती सीता असं दुर्मिळ मूर्ती आपणाला इथं पाहायला मिळते. सर्वात सुंदर तर नंदी इथं मंदिरापुढे आहेच. उत्कृष्ट कोरीव कामाचा तो एक नमुना आहे. सध्या या मंदिरांच्या ज्या मोठ्या भिंती आहेत तिथं काही आकडे लिहिलेले दिसतात आणि ही भिंत थोडी कललेली आपणाला दिसून येते. या ठिकाणी असं सांगितलं जातं, कोया प्रभूंनी विजयनगरच्या राजांना प्राचीन व पौराणिक कथा ते त्या ठिकाणी सांगत असत आणि त्यापैकीच त्यांनी वर्णन केलेले हे एक ठिकाण होतं. आणि यातलं वर्णन ऐकून प्रत्यक्ष राजा या ठिकाणी आला, त्यांनी इथं ठिकाणाला भेट दिली, तो प्रसन्न झाला आणि त्याने कोया प्रभूंना ही जागा भेट म्हणून दिली. आता कोया प्रभूंचे वंशज म्हणजे प्रभुणे घराणं इथं राहतं असं सांगितलं जातं. रामेश्वर मंदिर हे पूर्व काठावर आहे. इथला घाट हा सुंदर आहे. संगम माहुली हे एक पवित्र तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जातं. तर जेव्हा कधी इथं याल तेव्हा रामेश्वर मंदिर आणि काशी विश्वेश्वर मंदिर जे आहे ते नक्कीच तुम्ही पहा. मन वेधून घेणारा दोन्ही बाजूंना समोरासमोर दिसणारे घाट आपणाला दिसून येतात आणि प्राचीन कलाकुसर दोन्हीही मंदिरांच्या मध्ये आपणाला पाहायला मिळते. इथल्या नंदीवरती मूर्तीसुद्धा कोरलेल्या आपणाला दिसून येतात. तर इथं विष्णूची मूर्ती आहे, लक्ष्मीची मूर्ती आहे असं या नंदीच्या समोरच दिसून येतं. नक्कीच तुम्ही या ठिकाणाला भेट द्या.